ऊन पडलेलं आहे, साहेब बसलेले आहेत आज बाहेर, इथं बसलेले आहेत. विशेष आहे mummy. Good morning, welcome to my new vlog.
मग किती घेऊया म्हणले का ना पप्पा? कट आला नाही.
नाही नाही,
किती घेऊया म्हणले नाही म्हणतात. आज असं काय झालंय?
अंड्याचा किंवा मटणाचा असेल तर इतर याला नाही.
असं नाही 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 असल्या आज असं काय झालंय? हो उकळ कालवण त्यामुळे आलं नाही. अहो तेल कडलेलं आहे त्यामुळे आलं नाही.
हां मग बस बस.
आज पप्पा इथंच आहेत.
हां,
व्यायाम
व्यायाम नाही धन्यवाद. 4 दिवसात काय झालं?
काय?
4 दिवस व्यायाम नाही, काय नाही.
अरे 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 अरे,
जोडीदारासनी काम आहे की रे.
हो हो, जायचं जायचं, थांब बाबा, लगेच बसल्याला उठून आलाय पटकन. ह्याला फिरवायचं अजून माकड तोंडे को. चला जावाला फिरवू. अगं बाय, चला.
चिपड किती आले ती डोळ्याला आता काय नाही सगळं.
गाईज आता वाजलेले आहेत 9 वाजत झालेले आहेत. ऊन पडलेलं आहे, साहेब बसलेले आहेत आज बाहेर, इथं बसलेले आहेत. विशेष आहे मम्मी तिकडनं बघत्या, टुकुमुकू टुकुमुकू बघते मम्मी. कारण पप्पांनी मम्मीने धरलेलं आहे रानात पाणी. हो तर पप्पा खालच्या रानात आहेत, आता येणारच होय वरती. चला आपण लागू तो सराच्या कामाला. हो जाऊया कामाला. गार लागत नाही तुला? बसलाय बाहेर. बस चला चला, आत्ता आपली वेळ आलेली आहे रानात जायची. शिफ्ट संपली आहे मम्मीची.
शिफ्ट नाही संपली,
मग हे काय चपल्या असले काय म्हणून? हे बघा चपल्या
तुटली.
चिखलात गेलते का?
मग ते आज जावंच लागतं ना भिजले बघायला.
चला जातो बाई आम्ही. पप्पा इकडं काय करायला? खुश. चला आता मी ओप्यात बघणार पाणी आले की लगेच पप्पांना सांगायचे. हे बघा आज सुट्टी आहे गाईज, आज साईडवर जायचं नाही, आज सुट्टी, रेस्ट आठवड्यात नाही एकदा. ऊन पण आलेलं आहे, उन्हात जरा बसू. भू कुठवर आले, परत भेटू तुम्हाला झाल्यावर सगळं. इकडं पप्पा मम्मी आणि इकडं बघ्या. बघा सकाळपासून इथंच आहे, आत बसलेला थोडा वेळ. चला टेकून झालं जमाना आणि आत्ता सांगतो इथं पळत्या, आत्ता पळत्यात. इकडं बोलत बसलेलं मम्मीशी. चला थोडं राहिलेलंच आहे लगभग, पटापटा करू आणि जाऊ. चला जेऊया.
बघून बघून ये.
आज आहे स्पेशल शाबूची खिचडी. आज लयच प्रकाश मारायला.
बहुतेक नसेल असं पण नाही लगेच मला म्हणलं ते
आज शाबूची खिचडीच आहे काय स्पेशल नुसतं.
लगेच कळतं का बिल बिल झालेलं कठीण कठीण झालेलं लगेच कळतं.
आज उपवास आहे सगळ्यांचा. चला सुरू करू. काय तर आता आलेलो वापस घरी आणि बघी आमचा वाट बघत होता. वाट बघतोय, कसा वाट बघतोय, कसा कसा वाट बघतोय, पप्पांची वाट बघतोय. मी आलो, मी उडी मारलो.
बाय बाय वा यो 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 या
अगं हे संडास देखील करायचं नाही बाहेर गेल्या ना.
ये.
पप्पा आले ना, पवन आले ना, पळत मागे यायचं.
हो हो बाय पिलो
हा
दरवाजा लावा बसणे पहिले.
हो ये.
ओ
कोणतं कोणतं पळ संजी केली नाही, शिकेल नाही बाया, शिकेल नाही तो भंगो कोणतं मग शिकेल नाही.
ये बघा.
हा तिथे काय नाही आणलेलं
पळतो नुसता कधीच.
चला
का आणलंय त्याला? ठीक आहे, तो पुढं काय
ये मग ते लागल, द्या लागल तुला आज.
लागेल द्यायला ते
यात का आहे रे?
ये अगं बाय आ
आणलंय का पप्पानी? पप्पानी आणलंय? यात आणलंय? यात यात आणलंय?
आ
द्यायचं पवनकडे, पवनला विचार, पवनला विचार.
ये बघा. पाणी पिऊ द्या मला पहिलं. पहिलं पाणी गेलं.
नाही तिकडं ठेवलंय ना मग.
चला बर
हा, ती काय बघायला गेलंय. पिशवी तिकडे एक ठेवली आहे ना.
काय
चला जेऊया. आज आहे स्पेशल अंडा, गरमागरम अंडी, भाकरी, चपाती.
दुनियाच्या भरपूर
आणि इथं मम्मी करते स्वतःसाठी पोळी, आमलेट.
त्यांना खाऊ वाटत नाही.
ए मला खावटतंय ते पण, पण खायत म्हणून खाते मी.
बर खाऊ द्या.
एखादी पोळ्या करायच्या सेपरेट अशा.
चला जीव.
हा करायचे.
तर चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.